एक लिंब झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू. पाचाचा कान्होळा माळ घाले हनुमंता, हनुमंताची लिचोळे येता जाता कंबर मोडे. भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला हो माझ्या माहेराला. गेल्या बरोबर पाट बसायला, विनंती करीते यशोदेला. टिपऱ्या घेऊ गाणे गाऊ, आनंदाने घरी जाऊ घरी जाऊ.
साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, विडा रंगीला हार गुंफिला, गुलाबाचं फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, विडा रंगीला हार गुंफिला, शेवंतीचं फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, विडा रंगीला हार गुंफिला, झेंडूचं फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, विडा रंगीला हार गुंफिला, कंझेराचे फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, विडा रंगीला हार गुंफिला, चमेलीचे फूल माझ्या गुलाबाईला. एवढूशी गंगा झुडू झुडू आहे, तांब्या पितळी झडकत जाय, तांब्या पितळी नायका, हिरवी टोपी बायका, हिरवी टोपी हरपली, सर्पा आड लपली, सरप दादा एकला, जाडी आंबा पिकला, जाई नाही जुई नाही, चिंचा खालची राणूबाई, चिंचा तोडत जाय ग, पाच पान खाय ग, खाता खाता रंगली, तळ्यात घागर बुडाली, तड्या तड्या ठाकोरा, gulabai जाते माहेरा. जाते तशी जाऊ दे, तांब्याभर पाण्याने न्हाऊ दे, बोटभर मेण लावू दे, अंगभर लुगडे नेसू दे, हिरव्या घोड्यावर बसू दे, हिरव्या घोड्याचे उलटे पाय, आऊल पाऊल जळगाव गाव, जळगाव गावचे असे तुसे, bhulabai म्हणे माहेर दिसे. अरडी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस सासू ग. सासूने काय आणले ग, सासूने आणला कुड्यांचा जोड. घ्या घ्या सुनबाई कुड्यांचा जोड, कुड्यांचा जोड घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. अरडी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस सासरा ग. सासऱ्यांनी काय आणले ग, सासऱ्यांनी आणलंय जोडवे. घ्या घ्या सुनबाई जोडव्यांचा जोड, जोडव्यांचा जोड घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. हळदी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस नणद ग. नंदेने काय आणले ग, नंदेने आणला तोरड्यांचा जोड. घ्या घ्या वहिनी तोरड्यांचा जोड, तोरड्यांचा जोड घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. हळदी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस दीर ग. दिरांनी काय आणले ग, दिरांनी आणले चाबूक ग. घ्या घ्या वहिनी चाबकाचा मार, चाबकाचा मार खात नाही, तुमच्या बरोबर येत नाही. हळदी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस पती ग. पतींनी काय आणले ग, पतीने आणले मंगळसूत्र. मंगळसूत्र मी घेते, तुमच्या बरोबर येते. कारल्याचं बी पेरलं ग सई, पेरलं ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. कारल्याला कोंब फुटला ग सई, फुटला ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. कारल्याला वेल आला ग सई, आला ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. कारल्याला कारलं लागलं ग सई, लागलं ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. कारल्याची भाजी चिरली ग सई, चिरली ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. कारल्याला फोडणी दिली ग बाई, दिली ग बाई, भाजी झाली झणझण, भाऊजी आले दणदण.
शिंपल्यातलं लोणी खाल्लं कुणी खाल्लं कुणी, तेच खाल्लं वहिनीने वहिनीने. आता माझे दादा येतील येतील, दादाच्या मांडीवर बशीन बशीन. दादाला सांगेन दादा तुझी बायको चोरटी चोरटी. हे घे हाती लगव काठी, घरा घराची लक्ष्मी मोठी.
अडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होता साबू, गुलाबाईला मुलगा झाला नाव ठेवा बाबू. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होते पाणी, गुलाबाईला मुलगी झाली नाव ठेवा राणी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होती टिपरी, गुलाबाईला मुलगी झाली नाव ठेवा झिपरी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होता भोवरा, गुलाबाईला मुलगा झाला नाव ठेवा गौरा. खिडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होत्या डहाळ्या, गुलाबाईला मुलगा झाला नाव ठेवा बाळ्या.
हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.